हॅलो फ्रेंड्स, बघा की या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील आपण शब्दांच्या जाती हा टॉपिक चालू केला होता आणि त्यामध्ये शब्दांच्या जातीविषयी ज्या काही सर्व मूलभूत संकल्पना आहेत, या सर्व मूलभूत संकल्पनांचं आपण स्पष्टीकरण अत्यंत सोप्या भाषेमध्ये आपण व्यक्त केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र हो, त्यानंतर आपण विशेषणांपासून असणारी जी नामं आहेत त्यावर आधारित आपण कार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा की काय आहे की सूचना आपली आहे आणि जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवले पाहिजेत. कारण विद्यार्थी मित्र बघा की शालेय स्तरावरची कोणतीही तुम्ही स्पर्धा परीक्षा बघितली की तुम्हाला त्याच्यामध्ये प्रश्न सोडवणं अत्यंत महत्वाचं असलेलं पाहायला मिळेल. तर काय आहे की खालील प्रत्येक वाक्यातील, बघा की खालील प्रत्येक वाक्यातील, खालील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखा. खालील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखा. बघा विद्यार्थी मित्र हो की त्यातला प्रश्न क्रमांक 1 आहे, त्या प्रश्न क्रमांक 1 आहे तो आपण लिहितोय, त्याचा सर्वांना राग आला. त्याचा सर्वांना राग आला. त्याचा सर्वांना काय आला? राग आला. विद्यार्थी मित्र हो, आपण नामवर आधारित असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण काय करतोय या लेक्चर सिरीजच्या माध्यमामधून विद्यार्थ्यांपर्यंत अत्यंत सुस्पष्टपणे देण्याचा प्रयत्न करतोय. खालील प्रत्येक वाक्यातील नाम ओळखा. प्रश्न क्रमांक 1 आहे. प्रश्न क्रमांक 1 काय? त्याचा सर्वांना राग आला. त्याचा नंबर 1 आहे त्याचा. नंबर 2 आहे सर्वांना, म्हणजे त्याचे जे पर्याय आहेत ते पर्याय आपण सुरुवातीला लिहिणार. त्यानंतर तिसरा आहे राग, तिसरं काय आहे राग, आणि चौथं काय आहे आला. आता या वाक्यातील विद्यार्थी मित्र बघा की त्याचा, सर्वांना आणि आला ही काय नाम नस नाहीये, त्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? राग येणार आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर काय येणार की त्याचा सर्वांना राग आला. याच्यामध्ये प्रश्नाचे पर्याय काय होते? त्याचा, सर्वांना राग आणि आला. तर राग हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 काय बघा विद्यार्थी मित्रो की किती किती उंच इमारत आहे ही, किती उंच इमारत आहे ही, किती उंच इमारत आहे ही, किती उंच इमारत आहे ही. आता बघा विद्यार्थी मित्रो की किती उंच इमारत आहे ही, याच्यामध्ये काय पर्याय दिलेत त्यांनी? तर उंच पहिला आहे, उंच, दुसरा आहे इमारत, पहिला आहे उंच, दुसरा आहे इमारत, तिसरा आहे किती, तिसरा आहे किती, चौथा आहे ही. म्हणजे विद्यार्थी मित्र, बघा की उंच, इमारत, किती आणि ही, याच्यामध्ये नाम कोण झालं? तर नाम झालं आपलं, बघा की नाम कोण झालं याच्यामध्ये? इमारत. विद्यार्थी मित्र, की अशाच प्रकारचे प्रश्न स्कॉलरशिप मध्ये तुम्हाला आलेले पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्र, आपण नमुना प्रश्न म्हणून दोन प्रश्न सॉल्व्ह करून घेतलेले आहेत आणि पंढरीनाथ राणेच्या पुस्तकामध्ये जे सर्व प्रश्न आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करा. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे कळवा. आपण दोन प्रश्न घेतलेले आहेत. इथून पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढील भागावर आधारित असणारे नमुना प्रश्न घेणार आहोत. धन्यवाद.